Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. 202 Purandar Haveli विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीतर्फे सुयोग सृष्टीपासून संपूर्ण भेकराईनगर आणि फुरसुंगी सोलापूर रोड परिसरातून पदयात्रा सासवड मार्गे मार्गस्थ झाली. यावेळी आमदार संजय जगताप यांच्या समवेत बारामतीच्या लोकप्रिय खासदार सुप्रिया सुळे यांसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात पदयात्रेतून आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी महिला पदाधिकारी सुधाताई हरपळे आणि पुरंदरचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष भरत झांबरे यांच्याशी बातचीत केली आहे. पाहुयात.
मी आज आहे पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये फुरसुंगी या ठिकाणी आणि आपण पाहतोय इथं आमदार संजय जगताप यांच्या प्रचारार्थ भव्य रॅली आहे आणि या रॅलीला विद्यमान खासदार बारामती लोकसभेच्या सुप्रियाताई सुळे उपस्थित आहेत. माझ्यासमोर सुधाताई हरपळे आहेत. ताई, काय सांगाल, आमदार संजय जगताप यांना कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद तर एक नंबर आहे. मागच्या वेळेस पेक्षा ह्या वेळेस जास्त लीड सरांना मिळणार आहे, कारण जनमताचा आवाज ऐकणारा बुलंद आवाज म्हणजे संजय चंदू काका जगताप आहे आणि ह्या वेळेस नक्की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार आहे एवढा विश्वास आम्हाला आहे. आणि आज तुम्ही जनसमुदाय पाहत असाल, कुणालाही न बोलवता सगळ्यांनी मनाची आणि जनाची आपली लाळ जोडलेली आहे, त्या ह्याने सगळे इथं आवर्जून उपस्थित राहिले. त्यामुळे सरांचा विजय, मतदान हे 20 तारखेला आहे पण विजय आजच पक्का आहे. यश नक्की आपल्याच पदरी पडणार आहे. आपण भंडारा आणि गुलाल हे नक्कीच सगळ्यांच्या यांनी आपण उधळणार आहोत.
नक्कीच ताईंनी सांगितलंय की भंडारा आणि गुलाल आपण उधळणार आहोत आणि 23 तारखेच्या ऐवजी आजच हा जल्लोष पाहायला मिळतोय. या सगळ्या माता भगिनी महिला थांबलेल्या आहेत आणि हा सगळा आपण जनसमुदाय पाहतोय. संध्या लाईव्ह वर हा आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. आमदार संजय जगताप यांच्यासाठी हा जनसमुदाय वाट पाहतोय आणि इकडून रॅली पुढून येते. रॅलीचे दृश्य आपण पाहू शकता. आमदार संजय जगताप तसेच खासदार सुप्रियाताई सुळे या आता रॅलीत सहभागी झालेल्या आहेत आणि संपूर्ण हा फुरसुंगी भेकराईनगर परिसर लोकांनी फुलून निघलेला आहे आणि सर्वत्र काँग्रेसची हवा दिसते. हाताचा पंजा सगळीकडे दिसतोय आणि आता येत्या 20 तारखेला लोक जनमत घेणार आहेत आणि हाताच्या पंजासमोरील बटन दाबणार आहेत, असं याचे एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. आता थोड्याच वेळात आमदार संजय जगताप व तसेच खासदार सुप्रियाताई सुळे यांचं आगमन होणार आहे. आपण लाईव्ह दृश्य पाहतोय संध्या लाईव्ह वर. हे पुरंदर हवेलीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल, ही विजयाची रॅली म्हणावी का?
आमची विजयाची रॅली ऍक्च्युली ज्या दिवशी संजय जगताप यांनी फॉर्म भरला त्या दिवशी आमची विजयाची सुरुवात झालेली आहे.
आता आम्ही विजयाचा या ठिकाणी शेवट करणार आहे. 20 तारखेला मतपेटीत बंद झालं तर 40 ते 50 हजार मतांनी संजय जगतापचा विजय होणार हे आम्हाला फॉर्म भरलं त्याच दिवशी लक्षात आलेलं आहे. आणि तो टेम्पो हळूहळू हळू आता वाढत चाललाय. काल उंडरी पिसोळी वाडाची वाडीत अशीच रॅली झाली, तिथं जवळजवळ 50,000 मतदानाचा टापू आहे. अशीच रॅली झाली, आज 70,000 मताचा टापू आहे. इथं सुद्धा आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळतोय. अतिशय चांगल्या प्रकारे प्रचार यंत्रणा या ठिकाणी चालू आहे. आणि मला खात्री आहे की उद्या पवार साहेबांची सभा झाली की 10-15 हजार मतांचा परत तिथं वाढ होणार आहे. कारण पवार साहेबांचं जे वारं आता संपूर्ण महाराष्ट्रात गोंजावतोय ते आता आमच्या पुरंदरमध्ये उद्या 3 वाजता येणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघसाल की निवडणूक ही एकतर्फी होऊन जाणार आहे, हे मी खात्रीने सांगतो.
म्हणजे नक्कीच महाविकास आघाडीचं राज्यात सरकार सुद्धा येईल.
100% तुम्ही कुठला सर्व घ्या, आज महाविकास आघाडीचे 160 ते 70 जागा येतील असा आमचा स्वतःचा अंदाज आहे. आम्ही जरी लहान कार्यकर्ते असलो तरी आम्ही पण महाराष्ट्राचा आढावा घेतो, रोज रात्री गेल्यावर सगळीकडलं रिपोर्ट पाहतो. तर 100% यावरती परिवर्तन होणार म्हणजे होणारच आहे.
सर्वसामान्य बूथ कार्यकर्त्यापासून तुम्ही काम करताय आमदार संजय जगतापांसाठी, सगळी यंत्रणा राबवताय एकंदरीत.
आमचे महाविकास आघाडीचे, आमचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बूथ अध्यक्ष असतील, काँग्रेस पक्षाचे बूथ अध्यक्ष असतील, आमचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बूथ अध्यक्ष असतील, आमचं जे लोकसभेला काम झालं होतं, लोकसभेला आम्ही हवेलीमधून तब्बल 10,000 मतांचं मताधिक्य दिलं होतं आणि तेच बूथ कमिटी, तीच यंत्रणा फक्त आम्ही ते पुढे तसंच चालू ठेवलेलं आहे मे महिन्यापासून. त्यामुळे त्या बूथ कमिट्यात वगैरे कसले बदल झालेले नाही, आमचा एकही कार्यकर्ता त्यातून कमी झालेला नाही. त्यामुळे आम्हाला खात्री आहे, एवढ्या आम्ही 15 ते 20 हजारचं लीड हवेलीतून आम्ही आमदार संजय जगताप यांना देऊ आणि घाटाच्या वरती राहिलेलं लीड 30-40 हजारचं देऊन आमदार चांगल्या मताने निवडून येतील.
संजय जगताप तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज
शरद पवार, शरद पवार.
आता आपण पाहतोय की पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या रॅलीमध्ये खासदार सुप्रियाताई सुळे सहभागी झालेले आहेत. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या स्वागतासाठी फुरसुंगी हवेली, फुरसुंगी भेकराईनगर मधील जनता सज्ज आहे आणि हा जल्लोष सर्व पाहतोय आपण. इथं नागरिकांची गर्दी जमलेली आहे आणि आमदार संजय जगताप यांच्या प्रचारार्थ ही रॅली आहे. इथं सर्व लोकांची गर्दी आपण पाहतोय. महाविकास आघाडीतर्फे सर्व पक्ष समाविष्ट आहेत. काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम आदमी पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असे सर्व पक्ष या रॅलीत सहभागी झालेले आहेत आणि बारामतीच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे हे या रॅलीत सहभागी झालेले आहेत. आमदार संजय जगताप दिसत आहेत आपलं आणि आपण हे लाईव्ह दृश्य पाहतोय आपल्या चॅनलवर. मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत होत आहे.
आमदार संजय जगताप यांना पुणेरी पगडी घालून स्वागत करण्यात आलेलं आहे आणि पुणेरी पगडी घालून आमदार संजय जगतापांचं औक्षण करण्यात येत आहे. समोर येते बारामती लोकसभा खासदाराची सुप्रियाताई सुळे आणि या दोघांच्या आगमनामध्ये ही रॅली पुढे जात आहे. संपूर्ण हडपसर सासवड रोड हा नागरिकांनी फुलून गेलेला आहे, कार्यकर्त्यांनी फुलून गेलेला आहे, काँग्रेस कार्यकर्त्यांनी, आणि संपूर्ण रोड हा जाम झालेला आहे. आपण पाहतोय कार्यकर्त्यांची गर्दी आणि ताईंना भेटण्यासाठी नागरिकांची लगबग पाहतोय आपण. आमदार संजय जगताप यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा आणि येत्या 20 तारखेला हाताच्या पंजा समोरील बटन दाबा असं ते आवाहन करत आहेत. आणि ही महाविकास आघाडीचा सर्व पक्षांचं हे जे रॅली आहे ते आता पुढे जात आहे. आपण पाहतोय ही लाईव्ह दृश्य या ठिकाणी आपल्या Sandhya Live या चॅनलवर हा सगळा लाईव्ह आढावा घेतोय आपण. असं मोठ्या प्रमाणे जंगी स्वागत होत आहे. क्रेन वरून हार घालण्यात येतोय आणि आपण पाहतोय या ठिकाणी सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. खासदार बारामतीच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे आपण पाहतोय आणि हा मोठा सन्मान होतोय, नागरिकांकडून त्यांचं भव्य असं स्वागत होत आहे. आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय आपल्या चॅनल वरती. संसद रत्न सुप्रियाताई सुळे तसेच आमदार संजय जगताप या रथात आरूढ आहेत आणि हा रॅलीचं पुढं चाललेली आहे. असा हा आपण लाईव्ह सर्व लाईव्ह.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.